माढा लोकसभा मतदारसंघातून 6 जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले असून आता 32 जण हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी याबाबत अधिक माहिती दिली. सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. 6 जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले असून 32 जण निवडणुकीच्या रिंगणात राहणार असून माढा लोकसभा मतदारसंघात 19,96,100 मतदार आहेत. 2030 मतदान केंद्रे असून त्यापैकी 18 मतदान केंद्रे संवेदनशील आहेत. 1027 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात येणार असल्याचं अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी सांगितलं.
मान्य भारत निवडणूक आयोगाकडील कार्यक्रमानुसार 20/4/2024 रोजी नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात येऊन छाननी दरम्यान 38 उमेदवारांचे 47 नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आले. तसंच 4 उमेदवारांची 8 नामनिर्देशन पत्रे अवैध ठरवण्यात आली. उमेदवारी अर्ज मागे घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक 22/4/2024 पर्यंत एकूण 6 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे आणि छाननी अंती व माघारी अंती 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता अंतिमतः 32 उमेदवार निवडणूक लढवणार असून.